सकाळी असं मस्त सुंदर स्वच्छ आकाश पाहून खूप छान वाटलं. मी खाली आले होते. आमच्या आई मस्तपैकी असं सडा रांगोळी किती छान वाटतं ना गावाकडील असं अंगण, त्यापुढे सडा रांगोळी, ही दारातील तुळस, असा मस्त प्रसन्न देवघर, प्रसन्न आणि शांत देवघर पाहून खूपच एक वेगळीच एनर्जी भेटते. आज आमच्या घरी सर्वांचा आवडता नाश्ता म्हणजेच इडली आणि डोसा बनणार होतं. त्यासाठी
मोडून परत आईला आपटून आपटून घासून घासून
हे डोशाचं बॅटर आहे आणि हे इडलीचं आहे.
सगळं माझं आणि ते त्याच्यामध्ये देत नाही.
आणि त्यासाठी जी चटणी लागणार, चटणीसाठी पप्पांनी खोबरं काढून दिलं सोलून व्यवस्थित. हे आता मी जी स्पेशल चटणी बनवणार आहे ना ताकाची, त्यासाठी हे डाळवा आहे तो बारीक मिक्सरला वाटून घ्यायचा आणि चाळणीने चाळून घ्यायचं. म्हणजे जे वरचे वरचे थोडंसं जे असतं ना मोठं मोठं डाळवा ते निघून जाईल आणि खाली डाळव्याचं पीठ राहील. त्यासाठी ना अगोदर आपण मिरचीचा ठेचा बनवून घेऊ. मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी मिरची खमंग भाजून घ्यायची आणि त्याचबरोबर शेंगदाणे, डाळवा हे मी आपले जे रेग्युलरच्या घट्ट चटणीला जसं आपण करतो ना खोबऱ्याचं, त्यासाठी ही तयारी आहे. आणि भरपूर असा कढीपत्ताही भाजून घ्यायचा मस्त. आणि ही जी आमची स्पेशल चटणी आहे ना ताकाची, त्यासाठी ही खोबरं असं न भाजताच वाटून घ्यायचं आणि मिरचीचा ठेचा, त्याचबरोबर ना अद्रक आणि लसूण पण त्याचा पण ठेचा बनवून घेऊ आपण. मी असं लसूण सोलून घेतला आहे आणि अद्रकही महत्त्वाचंच आहे, अद्रकाशिवाय तर चवच येत नाही. असा अद्रक आणि लसणाचा ठेचा बनवून घेतला. आता दह्यासाठी आपण ताकाच्या चटणीसाठी ना आपण ताक बनवून घेतलेला आहे आणि एका मोठ्या पातेल्यामध्ये काढलेला आहे. आज घरात जितके माणसं असतील ना तितकं जास्त बनवायचं. आता आमच्या घरी भरपूर चटणी लागते म्हणून आम्ही मोठ्याच पातेल्यामध्ये ही चटणी बनवतो. त्यामध्ये डाळव्याचं पीठ, चवीनुसार साखर आणि मीठ टाकून घ्यायचं. मीठ पण असं भरपूर लागतं त्याला, कारण चटणीच भरपूर आहे म्हणून भरपूर मीठ टाकलं. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार टाका.
जास्त टाकायचं.
आणि आता आपण चटणीला तडका देऊ.
हा?
त्यासाठी ना मी अगोदरच जिरे, मोहरी आणि अद्रक लसूणची जी पेस्ट बनवली ती आणि मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे. आणि त्यामध्ये जो कच्चं खोबरं आपण वाटून घेतलं होतं ते टाकायचं आणि त्यालाही मस्त खरपूस भाजून घ्यायचं. खरपूस भाजून त्याची मस्त अशी म्हणजे कलर त्याचा वेगळाच येतो. हे मी घट्ट आपली वेगळी चटणी असते ना, त्या चटणीसाठी तडका बनवत होते. आता हे मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे. त्यावर कोथिंबीर पण टाकून घ्यायची. कोथिंबीर ही खरपूस भाजून घ्यायची आणि तो सर्व तयार तडका ह्या आता आपण चटणीमध्ये, ताकाच्या चटणीमध्ये टाकून घेऊ. ही इडलीसोबत इतकी टेस्टी लागते ना, सांबाराची गरजच नाही. ही चटणी खूपच स्पेशल बनते आणि आमच्या घरी तर या चटणीशिवाय इडली कोणच खात नाही. ही चटणी पाहिजेच पाहिजे. आणि ही आता आपली रेग्युलरवाली खोबऱ्याची आणि मिरची चटणी आहे, त्यालाही मी थोडंसं असं तडका देते. हे असं फायनल लुक होतं त्या चटणीचं.
दादाने आणले.
मुलं वरचेवर खातच होते. आता कोणाला उत्तप्पा खायचा होता तर कोणाला डोसा खायचा होता. घरी जितके मुलं ना तितके डिमांड होते.
त्यांचे आणि सर्वांचं डिमांड, त्यांची सर्वांची इच्छा पुरवायचं हे आमचं काम चालू होतं. असा मी आता उत्तप्पा बनवलेला आहे. कोणाला उत्तप्पा खायचा होता ते उत्तप्पा खाल्ले, कोणाला कडक डोसा तर कोणाला मऊ लुसलुशीत डोसा पाहिजे होता. जसं ज्यांना जे पाहिजे होतं ते बनवून दिलं व्यवस्थित. आता ह्या माझ्या मुलाला खायचा होता असा मऊ लुसलुशीत डोसा, त्याला पण बनवून दिलं. त्याला असं मऊच पाहिजे होतं, कडक खात नव्हता. हे शेवटी आम्ही असं ताट वाढून घेतलं सर्वांचं झाल्यानंतर. त्यानंतर हा भांड्याचा ढिगारा आम्ही स्वच्छ केला. सर्व कामही आवरलेली होती. थोडंसंच आराम करायचं म्हणून गेलो होतो, तर काय असं वादळ, वारं, पाऊस, बापरे अचानकच आलं. पण थोडंसं पाऊस कमी झाल्यानंतर याला भिजायचं होतं पावसात. म्हटलं जा बाबा खेळ पावसात. मग तोही खेळला थोडा वेळ, त्यालाही मजा वाटली. पहिलं पाऊस होतं ना, उन्हाळा, ऊन पण दिवसभर खूप गरम होत होतं.
नाच असं असं.
त्याला खेळायचं होतं, तो खेळण्याच्या ऐवजी असं थांबला होता इथं पावसामध्ये, पण परत उड्या मारू लागला. खूप छान वाटत होतं, गार गार वारंही येत होतं.
इकडे इकडे इकडे.
त्याला म्हटलं एन्जॉय करू दे, एन्जॉय करू दे त्याला, मनसोक्त खेळू दे, परत त्याला काही भेटणार नाही खेळायला. तोपर्यंत चहा, पाऊस आणि चहा असं कसं, म्हणून म्हटलं की चला आता पाऊस पण पडतोय, आपण मस्तपैकी चहा बनवून घेऊ. आणि आम्ही सर्वांनी चहाचा मस्त गप्पा मारत चहा पिली. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब.